नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक 2 म्हणजेच द्वितीय सत्र <clears throat> वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता 6वी आणि विषय सामाजिक शास्त्र म्हणजेच इतिहास, नागरिकशास्त्र व भूगोल. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपण करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. रामायण हे महाकाव्य टिंबटिंब ऋषींनी रचले. योग्य उत्तर आहे वाल्मिकी ऋषी. सम्राट टिंबटिंब चीनच्या दरबारात आपला राजदूत पाठवला होता. तर योग्य उत्तर आहे सम्राट हर्षवर्धनने. वेरूळचे प्रसिद्ध कैलास मंदिर टिंबटिंब या राजाच्या काळात खोदवले गेले. तर योग्य उत्तर आहे सम्राट कृष्ण प्रथम या राष्ट्रकूट राजाच्या कालावधीमध्ये वेरूळचे कैलास मंदिर खोदले गेलेले आहे. कनिष्काच्या दरबारात टिंबटिंब हा प्रसिद्ध वैद्य होता. तर उत्तर आहे चरक. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी याचा फायदा होईल. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. उत्तर, प्राचीन भारतातील विद्यापीठे नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, वलभी आणि उदंतपुरी ही काही प्रसिद्ध विद्यापीठे प्राचीन भारतामध्ये आपल्या. युआन शॉंगने मायदेशात परतल्यावर कोणते काम केले? तर उत्तर आहे युआन शॉंगने मायदेशात परतल्यावर भारताचा इतिहास, धर्म आणि संस्कृतीचा अमूल्य वारसा चीनमध्ये पोहोचवण्याचे काम केले. इंडोनेशियातील लोकप्रिय नृत्य आणि नाटके कोणत्या कथावर आधारलेली होती? तर उत्तर आहे इंडोनेशियामधील जे नृत्य आणि नाट्य प्रकार प्रामुख्याने भारतीय पुराण कथावर आधारित असतात, विशेषतः रामायण आणि महाभारतातील कथा त्यामध्ये समाविष्ट असतात. थोडक्यात उत्तरे लिहा. रेशीम मार्गाची माहिती लिहा. थोडक्यात उत्तरे लिहा. रेशीम मार्गाची माहिती लिहायची आपल्याला. उत्तर, रेशीम मार्ग हा प्राचीन काळातील एक महत्वाचा आंतरखंडीय व्यापार मार्ग होता, जो चीन, भारत, मध्य आशिया, अरबी देश आणि युरोप यांना परस्पर जोडत असे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करून त्यांना सुद्धा परीक्षेसाठी मदत करा. आयुर्वेदात कोणत्या गोष्टींचा विचार केला आहे? तर उत्तर आहे आयुर्वेद हा फक्त औषधांचे शास्त्र नसून एक संपूर्ण आरोग्यदायी जीवनशैली आहे. तो प्रकृतीनुसार आहार विहार, मनोबल, निसर्गाची सुसंगती यांचा विचार करून संपूर्ण आरोग्य संपन्न आयुष्याचा मार्ग दाखवतो इत्यादी गोष्टींचा विचार आयुर्वेदात केलेला आहे. महेंद्र वर्माची कामगिरी लिहायची आपल्याला. उत्तर, महेंद्र वर्मन हा प्रथम दक्षिण भारतातील पल्लव राजा वंशाचा प्रसिद्ध राजा होता. त्याने इसवी सन 630 काळात राज्यकारभार केला. तो कला, साहित्य संस्कृती प्रेमी द्रष्टा राजा होता. त्याने दक्षिण भारतात दगडी मंदिर स्थापत्याची सुरुवात केली, साहित्याला चालना दिली आणि राज्याला सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिले. मित्रांनो, नागरिकशास्त्र हा विभाग या ठिकाणी सुरू होतो आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. टिंबटिंब प्रगतीमुळे आता आपल्याला अनेक आपत्तींची पूर्व सूचना मिळू शकते, तर कंसातील शब्द घ्यायचा आहे तंत्रज्ञान. नगर परिषदेच्या आर्थिक प्रश्नावर टिंबटिंब लक्ष ठेवतो, तर कंसातील शब्द आहे मुख्याधिकारी. एका वाक्यात उत्तरे लिहायची आहे. जिल्हा प्रशासनाच्या प्रमुखाला प्रमुख कोण असतो? तर जिल्हा प्रशासनाचा प्रमुख हा जिल्हाधिकारी असतो. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणकोणत्या संस्थांचा समावेश होतो? तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका या स्थानिक संस्थांचा समावेश होतो. ग्रामसेवकाची नेमणूक कोणाकडून होते? तर ग्रामसेवकाची नेमणूक ही संबंधित जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून होत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी, म्हणजे 2 गुणाला एक प्रश्न आहे. नगर परिषदेच्या उत्पन्नाचे विविध मार्ग कोणते ते लिहा. उत्तर, नगर परिषद विविध प्रकारच्या कराद्वारे सेवा शुल्क, भाडे, दंड आणि शासकीय मदतीमधून उत्पन्न मिळवते. हे उत्पन्न शहराच्या व्यवस्थापनासाठी वापरले जाते, जसे की रस्ते, वीज, पाणी, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण सेवा. जिल्हा पोलीस प्रमुखाची कामे लिहायची आहे. बघा, जिल्हा पोलीस प्रमुख हा एका संपूर्ण जिल्ह्याचा पोलीस व्यवस्थेचा प्रमुख अधिकारी असतो, कणा असतो. तो कायद्याची अंमलबजावणी, जनतेचे संरक्षण, गुन्हेगारी रोखणे व नियंत्रणात ठेवणे या गोष्टींसाठी जबाबदार असतो. जिल्हा पोलीस प्रमुख हा कायदा सुव्यवस्थेचा रक्षक, पोलीस व्यवस्थेचा नेता आणि जनतेचा विश्वासू अधिकारी असतो. तो जिल्ह्यातील शांतता, सुरक्षितता आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब सुद्धा करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला तर अजिबात विसरू नका. या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला अजिबात पैसे लागत नाही, फ्री आहे, नक्की करा. अचूक पर्यायासमोरील चौकटीत योग्य अशी खूण करा. अमोलची आजी पापड लोणची विकते हा व्यवसाय कोणता आहे? बघा, हा व्यवसाय द्वितीय व्यवसाय आहे. पुढीलपैकी कोणते उत्पादन वनातून मिळते? तर योग्य उत्तर आहे रबर. पुढीलपैकी कोणत्या खडकास दागिना म्हणून वापरले जाते? तर उत्तर आहे हिरा. योग्य की अयोग्य ते लिहा. हवा हे संसाधन सर्वत्र विपुल प्रमाणात आढळते, विधान योग्य आहे म्हणजे बरोबर. खनिज तेल सौर ऊर्जेतून मिळते, चुकीचं आहे. भूगर्भातून खनिज तेल मिळते म्हणजे अयोग्य आहे. पुढे जाऊया. एका वाक्यात उत्तरे लिहा. भूगोल विभाग आपला सुरू झालेला आहे. दगडी कोळसा प्रामुख्याने कोठे वापरला जातो? तर दगडी कोळसा हा प्रामुख्याने वीज निर्मितीसाठी वापरला जातो. सुरुवातीला तो रेल्वे इंजिन मध्ये सुद्धा वापरला जायचा, आता त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? तर खनिजे ही प्रामुख्याने भूगर्भामध्ये आढळतात. कोणत्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय असे म्हणतात? उत्तर आहे जे व्यवसाय निसर्गातून थेट उत्पादन घेतात आणि समाजाच्या मूलभूत गरजासाठी आधारभूत असतात, त्यांना प्राथमिक व्यवसाय असे म्हटलं जातं. रोहनला पतंग उडवण्यास कोणत्या ऊर्जा साधनांचा वापर करावा लागेल? तर योग्य उत्तर आहे पवन ऊर्जेचा वापर त्याला पतंग उडवण्यासाठी करावा लागणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील विधानांची कारणे लिहा. चतुर्थ व्यवसाय सर्वत्र दिसत नाही, याचे अनेक कारणे आहेत. बघा, चतुर्थ व्यवसाय ज्ञान आधारित आणि तंत्रज्ञान संपन्न असल्यामुळे ते फक्त शहरी व विकसित भागामध्ये दिसतात. शिक्षण, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीअभावी ते सर्वत्र दिसत नाही. नैसर्गिक साधनांचा तारतम्याने वापर करणे आवश्यक आहे, कारण नैसर्गिक साधन संपत्ती म्हणजे पृथ्वीवर निसर्गाने निर्माण केलेली साधने, जसे की पाणी, जमीन, खनिजे, जंगल, हवा, जीवसृष्टी इत्यादी. ही संपत्ती मर्यादित आहे, त्यामुळे तिचा वापर जबाबदारीने व तारतम्याने करणे आवश्यक आहे. संपत्ती संपली तर निर्माण होण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी लागतो. पुढीलपैकी पुढील प्रश्नांचे थोडक्यात उत्तरे लिहा, कोणताही एक. हा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्या उत्तराला सुरुवात करण्यापूर्वी अद्यापही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. खनिजांचे उपयोग कोणते आणि भूमिक खडकाविषयी माहिती द्या. तर आपण खनिजांचे उपयोग यावरती उत्तर तयार करूया. बघा, खनिजे म्हणजे पृथ्वीच्या अंतर्भागातून मिळणाऱ्या सांद्र व सेंद्रिय नसलेल्या नैसर्गिक साधनांचा समूह होय. खनिजांचा उपयोग आपल्याला उद्योग, वाहतूक, बांधकाम, ऊर्जा, शेती आणि दैनंदिन जीवनात होतो. खनिजे हे मानवी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उपयुक्त असून ती उद्योग, ऊर्जा, बांधकाम, शेती, आरोग्य व दैनंदिन जीवनात वापरली जातात. खनिजांचा समतोल व जबाबदारीने वापर करणे काळाची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
पाहत राहा
Swaraj YouTube channel. Thank you, धन्यवाद.